नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुंभमेळ्याबद्दल, कुंभमेळा का साजरा केला जातो आणि त्याचे पौराणिक कथेमधील उग उगम काय आहे त्याबद्दल आपण थोडीशी माहिती बघूयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. संस्कृत शब्द कुंभ याचा अर्थ असा होतो की घडा. पौराणिक कथे कथेत म्हटल्याप्रमाणे देवता आणि असुरांचे समुद्रमंथन जेव्हा चालू होतं तेव्हा धन्वंतरी देवा देवताने अमृतां अमृताने भर भरलेला जो घडा आहे तो ते घेऊन ते प्रकट झाले होते आणि असुरांच्या हातात अमृत जाऊ नये म्हणून इंद्राचा मुलगा जयंत यांनी काय केलं की तो घडा घेऊन पळायला लागले. त्यानंतर त्याला आणि त्या घड्याला वाचवण्यासाठी सूर्य, त्यांचा पुत्र शनी आणि बृहस्पती म्हणजे ग गुरुग्रह आणि चंद्र यांनी त्यांना साथ दिली. आणि जयंत हे पक्षी पक्षीच्या रूपात, कोणी म्हणतं की कुठे त्याचा उल्लेख आहे की गरुडच्या स्वरूपात किंवा पक्षाच्या स्वरूपात अमृत अमृत घेऊन पळ अमृत घेऊन पळत होते. तर अमृत घेऊन पळत असताना हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन, नाशिक, त्र्यंबकेश्वर या चार ठिकाणी अमृत थोड्या प्रमाणात सांडले होते आणि जयंत बारा दिवस पळत होते आणि देवता देवतांचा एक दिवस म्हणजे मानवांच्या बारा ह बारा वर्षासारखा मानला जातो. त्यामुळे कुंभमेळा हा सूर्य, चंद्र, गुरु यांच्या सापेक्ष स्थितीनुसार दर बारा वर्षांनी साजरा होणारा उत्सव पूर्णकुंभ किंवा महाकुंभ म्हणून ओळखला जातो. या चारही ठिकाणी नद्यांच्या काठावर वसलेले आहेत. तर हरिद्वारला गंगा आहे, तर प्रयागराजला या गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती यांचा संगम आहे. तर उज्जैनला आणि नाशिक त्र्यंबकेश्वरला ग गोदावरी नदी आहे.
क्षिप्रा.
असे मानले जाते की कुंभमेळ्याच्या काळात ग्रहताऱ्यांच्या एका विशिष्ट स्थितीमध्ये या नद्यांमध्ये स्नान केल्याने पाप धुतली जातात आणि पुण्यप्राप्ती होते. कुंभमेळा हे साधू संत आणि अन्य पवित्र व्यक्तींना भेटीचे ठिकाणही आहे. या मेळ्यातील साधूंचे आखाडे हे विशेष आकर्षक ठरतात आणि या ठिकाणी सामान्य लोक या साधू संतांना भेटू शकतात. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअरही नक्की करा. आपण कुंभमेळ्याच्या पार्ट टूमध्ये बघणार आहोत की कुंभमेळ्याचे किती प्रकार आहेत आणि किती वर्षांनी कुठला कुंभमेळा साजरा केला जातो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. धन्यवाद.